उगाच नाही म्हणत मेरा भारत महान. एकेकाळी भारताला सोन्याचं अंड देणारी कोंबडी म्हणून संबोधलं जायचं. मग अनेक आक्रमण भारताच्या या भूमीने झेलली. इंग्रज, मुघल, पोर्तुगीज सगळ्यांच्या प्रयत्नानंतर सुद्धा भारत खचला नाही आणि आक्रमण झेलून सुद्धा पुन्हा एकदा भारत दिमाखात उभा आहे. भारतात झालेल्या आक्रमणात भारतातील कितीतरी संपत्ती, कितीतरी जुन्या गोष्टी देशाबाहेर गेल्या. स्वातंत्र्य मिळाल्यावर म्हणावी तेवढी परिस्थिती बरी नव्हती भारताची, पण आता स्वातंत्र्य मिळून अठ्ठेचाळीस वर्ष होऊन गेली आणि भारत पुन्हा एकदा झेप घेताना आपण बघत आहोत. कारण हुरून रिच पीपल लिस्ट दोन हजार चोवीस नुकतीच भारतात जाहीर झाली आणि भारतात तब्बल गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी बिलियनर्सच्या संख्येत एकोणतीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. आणि आज आपण प्राईम संवादच्या भागात जाणून घेणार आहोत की नक्की भारतात किती बिलियनर्स आहेत आणि हुरून रिच लिस्ट म्हणजे नक्की काय आणि अशा अजून बऱ्याच गोष्टी. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. नुकतीच हुरून रिच लिस्ट दोन हजार चोवीस जाहीर झाली आणि यात शाहरुख खान सेलिब्रिटीज मध्ये पहिल्या नंबरवर आहे आणि त्यामुळे त्याची बरीच चर्चा चाललेली आपण पाहतोय. पण ही हुरून रिच लिस्ट म्हणजे नक्की काय? तर ही एक लिस्ट असते ज्यामध्ये प्रत्येक वर्षी देशातील बिलियनर्सची नावं जाहीर केली जातात. त्यासोबतच या लिस्टमध्ये नवीन कोण ऍड झालं, सोबतच कोण या लिस्टमधून बाहेर पडलं, या सगळ्या गोष्टी इथे सांगतात. त्यांची नेटवर्थ आणि सगळ्यांची संपत्ती एका विशिष्ट पद्धतीने मोजली जाते आणि यामध्ये सर्वात जास्त श्रीमंत कोण हे सुद्धा समोर येतं. पण ही लिस्ट फक्त भारतात नाही तर अनेक देशांमध्ये सुद्धा केली जाते. प्रत्येक वर्षी ते सगळ्या देशांची ही लिस्ट प्रकाशित करतात. भारताची लिस्ट ही दोन हजार बारा मध्ये पहिल्यांदा प्रकाशित केली होती, म्हणजेच यावर्षी भारताची लिस्ट बाराव्या वेळी प्रकाशित केली गेली आहे. आणि दोन हजार चोवीस ची ह्या लिस्टमध्ये मुंबईमध्ये सर्वात जास्त बिलियनर्स आहेत आणि मुंबईने ह्या संख्येमध्ये चीनच्या बीजिंगला सुद्धा पाठी सोडलंय. कारण भारतात यावर्षी एकोणतीस टक्क्याने वाढ झालेली दिसून येते, तर चीनमध्ये हा आकडा तब्बल पंचवीस टक्क्यांनी घसरलेला आहे. आता बिलियनर्स म्हणजे त्या व्यक्तीकडे एक बिलियन म्हणजेच भारतीय आकड्यात सांगायचं गेलं तर ज्यांची संपत्ती त्र्याऐंशी हजार करोडपेक्षा जास्त असेल अशी लोक. आणि या लिस्टमध्ये असं मेन्शन केलंय की दोन हजार तेवीस मध्ये भारतात दर पाच दिवसांच्या दरम्यान एक व्यक्ती बिलियनेर होत होता. आता पाच दिवसात एक बिलियनेर हा आकडा खरंच मोठा मानला जातोय आणि याच कारणामुळे पहिल्यांदा भारतात बिलियनेरची संख्या तीनशे पेक्षा जास्त झाली आहे आणि आता हा आकडा येऊन ठेपलाय तीनशे चौतीस इतका. जर गेल्या वर्षीच्या हुरून रिपोर्टच्या लिस्ट सोबत कम्पेअर केलं तर हा आकडा पंच्याहत्तर ने वाढलेला आहे. हुरून इंडियाचे फाउंडर आणि रिसर्चर अनस जुनेद म्हणाले आहेत की यावेळी भारतानं सुद्धा wealth क्रिएशनची चांगली सुरुवात केली आहे, कारण यावेळी भारत एक दोन नाही तर तब्बल तीनशे चौतीस लोक बिलियनरच्या यादीत आहेत. भारताच्या लोकसंख्येच्या मानाने हा आकडा नक्कीच तेवढा जास्त नसला तरी सुद्धा भारत सुद्धा आता समतोल साधताना दिसून येत आहे, कारण संपत्ती ही फक्त एक दोन ठिकाणी साठलेली दिसत नाहीये. कारण जर असं झालं तर गरीब जास्त गरीब आणि श्रीमंत आणखीन श्रीमंत होण्याची शक्यता वाढत जाते.
आता तसं बघायला गेलं तर ही परिस्थिती भारतात सध्या सुद्धा आहे असं अनेक लोक म्हणतील, जे खरं आहे. पण भारत हा विकसनशील देश आहे, आपण अजून विकासाकडे वाटचाल करत आहोत, त्यामुळे हा समतोल डगमगू शकतो. मात्र तरीही प्रयत्न उत्तम दिसत आहेत, कारण या रिच लिस्ट मध्ये खूप लोक असेही आहेत ज्यांची कोणतीही खानदानी श्रीमंती नसताना सुद्धा त्यांनी स्वबळावर इथपर्यंत येण्याचं धाडस केलंय आणि यामुळेच भारताच्या मुख्य वीस क्षेत्रात आपल्याला नवनवीन चेहरे सुद्धा पाहायला मिळत असल्याचं या लिस्टमध्ये सांगितलं आहे. यामध्ये स्टार्टअप आणि शेअर मध्ये जास्त प्रमाणात वाढ पाहायला मिळत आहे. शेअर मार्केट, स्टॉक, त्यांच्या किमती हे सुद्धा यात आहे. आता या बिलियनियर्सची संख्या खरंच एवढी जास्त मॅटर करते का? तर हो, कारण सुरुवातीला जेव्हा ही लिस्ट यायची तेव्हा भारतात केवळ दहा वीस बिलियनियर्स असायचे आणि आता या संख्येत खूप मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. आशिया खंडात भारत सध्या उत्तम कामगिरी करताना दिसून येतोय, कारण यावर्षी आपली संख्या एकोणतीस टक्क्याने जास्त वाढली आहे. आता हुरून लिस्ट बघायला गेलं तर यामध्ये फक्त बिलियनियर्सचा समावेश नाहीये, तर यात अशीही लोक आहेत ज्यांच्याकडे हजार करोडपेक्षा जास्त प्रॉपर्टी आहे आणि बिलियनियर्सकडे त्र्याऐंशी करोडपेक्षा जास्त प्रॉपर्टी असते. हजार करोडपेक्षा जास्त प्रॉपर्टी असणारे भारतात एकूण पंधराशे एकोणचाळीस इतके लोक आहेत आणि यामध्ये उद्योगपती, इन्व्हेस्टर्स आणि कलाकारांचा समावेश आहे. आता यावर्षी जेवढी संपत्ती निर्मिती भारतात झाली आहे ती एकाच ठिकाणी केंद्रित झाली नाहीये, म्हणजेच मुंबई, दिल्ली सारख्या मोठ्या शहरात अशी श्रीमंत लोक मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. त्यामुळे यावर्षी फक्त काही ठराविक शहरांपुरती ही संख्या मर्यादित नाहीये. हे जे पंधराशे एकोणचाळीस लोक आहेत ते सत्त्याण्णव वेगवेगळ्या शहरांमधून आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. पण जेव्हा पहिल्यांदा ही लिस्ट आलेली तेव्हा ही लोक फक्त काही ठराविक अशा दहा शहरातले होते, मात्र आता हा आकडा सत्त्याण्णव वर पोहोचला आहे. आता हजार करोडपेक्षा जास्त प्रॉपर्टी असणाऱ्यांची संख्या ही पंधराशे एकोणचाळीस जरी असली तरी यात पाच हजार करोडपेक्षा जास्त प्रॉपर्टी असणाऱ्यांची संख्या ही पाचशे पेक्षा जास्त आहे. आणि आता हा झाला रेकॉर्ड मधला आकडा. पण अनेक लोक टॅक्समुळे आणि अजून बऱ्याच गोष्टींमुळे आपली संपत्ती लपवतात. त्यामुळे जसं मी नेहमी म्हणते, हा रेकॉर्ड मधला आकडा आहे, यापेक्षा संख्या कित्येक पटीने जास्त असण्याची शक्यता आहे. आता भारतात सगळ्यात श्रीमंत कोण म्हटलं की आपल्या समोर येतात ते अंबानी, पण असं नाहीये. यावेळी गौतम अडाणी हे सगळ्यात श्रीमंत माणसाच्या यादीत पहिल्या क्रमांकावर आहेत आणि मुकेश अंबानी दुसऱ्या क्रमांकावर आहेत. शिवा नादर, सायरस पुनावाला ह्यानंतर तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकावर आहेत. या पंधराशे एकोणचाळीस लोकांमध्ये यावेळी दोनशे बहात्तर लोक आहेत जे नव्याने ऍड झालेत. तसंच यावर्षी या लिस्ट मधून पंचेचाळीस लोक बाहेर सुद्धा पडले आहेत, पण यामध्ये ऍड झालेला आकडा हा जास्त प्रमाणात आहे. कैवल्य वोरा हा या वर्षीचा एकवीस वर्षाचा सर्वात तरुण बिलियनेअर बनला आहे, जो झेप्टो कंपनीचा फाउंडर आहे. तसंच राधा वेंगू ही या वर्षाची सर्वात श्रीमंत सेल्फ मेड महिला ठरली आहे. या श्रीमंत लोकांच्या लिस्टमध्ये जवळजवळ पासष्ट लोक असे आहेत जे सेल्फ मेड आहेत आणि यामध्ये गेल्या वर्षीपेक्षा बरीच वाढ यावर्षी पाहायला मिळते. त्यामुळे भारतात सुद्धा समतोल साधला जात आहे आणि जर खरंच तुमच्याकडे ज्ञान आणि कल्पना असतील तर तुम्ही इथपर्यंत पोहोचू शकता हे यातून दिसून येते. त्यामुळे भारत खरंच बदलत आहे आणि एवढे वार झेलून सुद्धा पुन्हा एकदा विकासाकडे वाटचाल करताना दिसत आहे.
तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.